आज खरं तर akole विधानसभेचा निकाल लागला. 68,400 मतं आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तुतारी फुंकणाऱ्या ह्या चिन्हापुढं लोकांनी कौल दिला. 68,400 मतं मला पडली. विजयी उमेदवाराला 5,552 मतं जास्त पडली. खरं तर आज राज्यातली परिस्थिती बघता कुठंतरी प्रचंड मोठा EVMचा स्कॅम हा भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. खरं तर लोकशाहीचं हे कुठंतरी अपमान आहे. अनेक ठिकाणी आम्हाला तक्रारी यायच्या का तुतारी फुंकणाऱ्या माणसाला बटन दाबलं तरी EV पॅडवर घड्याळ ह्या चिठ्ठी यायची, घड्याळाची चिठ्ठी यायची. परंतु मी आज तालुक्यातील मायबाप जनतेचा आभार व्यक्त करतो का त्यांनी माझ्यासारख्यावर विश्वास ठेवून इतकं प्रचंड मोठं त्यांनी जनाधार माझ्या पाठीमागं उभा केला. समोरकड आपल्याला माहिती आहे, मी वारंवार प्रचाराच्या वेळेस देखील सांगत होतो का हरियाणा पॅटर्न राबवलेला आहे. त्याचं चित्र देखील आम्हाला तिथं मतमोजणी केंद्रामध्ये दिसलं. सर्व अपक्ष उमेदवार एकत्र बसून होते. आज खरं तर या मातबदार लोकांच्या पुढं वयाच्या 28व्या वर्षी लढाई केलेली आहे. 2600-2700 मतांनी पराभव झालेला आहे. त्या तालुक्यातील जनतेला एवढंच सांगू इच्छितो का तुम्ही काळजी करू नका, मी काय माझा धीर सोडणार नाही. ज्या पद्धतीने लढत होतो त्याच पद्धतीने लढणार आहे. या तालुक्यामध्ये जे काय विजन मांडलं होतं तर राजूर या ठिकाणी आपल्याला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारायचंय, त्याची सुरुवात करू. लोकांची बांधणी अजून चांगल्या पद्धतीने करू. परंतु एकंदरीत या राज्यामध्ये जे काही परिस्थिती झाली, संगमनेरचे थोरात साहेब कोणाला स्वप्नातही वाटले नव्हते का थोरात साहेबांचा पराभव होईल. याला कारणीभूत फक्त EVM machine आहे. मी थेट सर्वांना विनंती करतो, या akole तालुक्याचा मला तर वाटतं जो डावा विचार, पुरोगामी विचार आहे, आज तालुक्याचा विचार हरलाय. आज अशा लोकांना 4,500-5,000 मतांनी ते निवडून आलेत. हा आज आमच्या तालुक्याचा देखील विचार हरलेला असं माझ्यासारख्याला वाटतं. आज ज्यांचा विजय झालाय त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. परंतु जे आमचे विजन घेऊन तुम्ही लोकांपुढे गेले, लोकांना जे तुम्ही आश्वासनं दिले का आम्ही इथं मेडिकल कॉलेज आणू, आम्ही इथं पर्यटन तालुका करू, कृपया करून तुम्हाला विनंती करतो, जे शब्द तुम्ही दिलेत ते आमच्या जनतेला ते पूर्ण करा. आणि तालुक्यातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, खचायचं नाहीये. आपण सर्वजण पवार साहेबांचे शिलेदार आहात. तुम्ही दिलेलं माझ्यासाठी योगदान मला त्याची जाणीव आहे. आज यंत्रणा नव्हती, काही सामग्री नव्हती, तुम्ही सर्व ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिले. कुठंतरी धनशक्तीचा वापर झाला, परंतु येणाऱ्या काळामध्ये जे काय आपल्याला करायचं या तालुक्याचा, हा तालुका क्रांतिकारक तालुका आहे. आज जरी आपला मतांमध्ये पराभव झाला असेल, परंतु जनमतामध्ये मला दिसतंय, मी अकोल्यातनं पायी आलो येताना शहरातनं, कोणाच्याच चेहऱ्यावर आनंद नाहीये. लोक प्रचंड नाराज झालेले आहेत, कारण की हा जनतेचा कौल नव्हता, हा आम्हाला कौल मान्य नाहीये. जी काही आम्हाला कायदेशीर कारवाई याच्या मागे करता येईल ते आमचं वरिष्ठ करतील, परंतु मी आपल्या या तालुक्यातील मायबाप जनतेचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. जे प्रेम तुम्ही माझ्यावर दिलं, माझ्या भांगरे कुटुंबावर दिलं, आदरणीय पवार साहेबांवर दिलं, आपल्या सर्वांचे मी ऋणी आहे. आणि येणाऱ्या काळात देखील तुमच्यासाठी हा अमित भांगरे 24 तास उपलब्ध आहे, एवढंच आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.